नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या SK Preparation या चॅनलवरती. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, आपल्यासाठी भरती सुटलेली आहे. ती भरती आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित बघायची आणि आपण कोणत्या पदासाठी पात्र होत आहोत ते आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, जे कोण तुमच्या घरामध्ये जर क्वालिफिकेशन झालं असेल त्याचं, त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, ज्यांना नोकरीची गरज असेल त्यांना. तर भरतीची जाहिरात आपल्यासमोर आहे बघा. राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा हिंगोली, कंत्राटी पद भरती प्रक्रिया असणार मित्रांनो ही सविस्तर. बघा, ही राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत हिंगोली जिल्ह्यासाठी बघा, 15वा वित्त आयोग आणि राष्ट्रीय नागरी आयोग अभियान व राष्ट्रीय आयुष मिशन अंतर्गत कंत्राटी करार पद्धतीने बघा मित्रांनो ही भरती असणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, पीर सपोर्टर यासाठी एक जागा असणार आहे बघा मित्रांनो. 12वी पासवर ही जागा आहे बघा आणि MSIT पाहिजे. या ठिकाणी तुम्हाला 10,000 रुपये बघा मानधनसुद्धा या ठिकाणी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर बघा, फार्मासिस्टची एक जागा आहे मित्रांनो. डी फार्म, बी फार्म या ठिकाणी आपलं झालं पाहिजे आणि 17,000 रुपये या ठिकाणी स्टार्टिंग भेटणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, डेंटल हायजिस्ट बघा, यांच्या दोन जागा आहेत. SCला एक जागा आहे आणि VJL एक जागा आहे मित्रांनो. 12वी प्लस डिप्लोमा डेंटल हायजेनिस्ट कोर्स आपल्या या ठिकाणी झाला पाहिजे. यासाठी सुद्धा 17,000 आहे. अकाउंटंटची मित्रांनो या ठिकाणी NTBला एक जागा आहे मित्रांनो. BCom with tally, त्याच्यानंतर ERP या ठिकाणी आपलं जे काही क्वालिफिकेशन आहे ते सुद्धा असलं पाहिजे आणि या पदाला सुद्धा बघा मित्रांनो 17,000 रुपये आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, ऑडिओमेट्रिशियन बघा, याची एक जागा आहे ओपनची. डिप्लोमा डिग्री पाहिजे बघा त्यामध्ये 17,000 याला सुद्धा स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, CLMC टेक्निशियनची एक जागा आहे ओपनची. त्याला BSc microbiology DMLT पाहिजे आणि MSBT registration, याला 18,000 रुपये या ठिकाणी स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, लॅक्टिनेशनलची सुद्धा एक तीन जागा आहेत मित्रांनो. SCला एक जागा आहे, VJL एक आहे आणि ओपनला एक आहे. याला GNM staff nurse याचा कोर्स पाहिजे. याला सुद्धा 18,000 स्टार्टिंग मित्रांनो पेमेंट आहे. त्याच्यानंतर डाटा एंट्री ऑपरेटरसाठी मित्रांनो या ठिकाणी मित्रांनो जागा आहे. या ठिकाणी 18,000 रुपये या ठिकाणी पेमेंटसुद्धा या ठिकाणी असणार आहे बघा, बघू शकता. यासाठी क्वालिफिकेशन बघू शकता. ही सगळं PDF आपण आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकणार आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही जाऊन पाहू शकता. MPW मित्रांनो, MPW सुद्धा या ठिकाणी असणार आहे. यामध्ये बघा 8 जागा आहेत टोटल. SCला एक आहे, NTCला एक आहे, OBCला एक आहे, SEBCला एक आहे आणि ओपनच्या 4 जागा आहेत मित्रांनो. 12वी पास पाहिजे सायन्समध्ये. त्याच्यानंतर पॅरामेडिकल बेसिक ट्रेनिंग कोर्स झालेला पाहिजे आणि सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स, यासाठी सुद्धा 18,000 रुपये पेमेंट असणार आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, बजेट अँड फायनान्स ऑफिसर यासाठी मित्रांनो एक पोस्ट आहे. BCom MCom 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो. गव्हर्नमेंट NHM with tally पाहिजे बघा. याला 20,000 रुपये पेमेंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो स्टाफ नर्स. मित्रांनो, स्टाफ नर्ससाठी बघा 27 जागा आहेत. SCला 2 आहेत, SBCला 1 आहे, VHAला 1 आहे, NTCला 1 आहे, OBCला 6 आहेत, SCBCला 3, EWSला अशा ओपनला 11 जागा आहेत. याला मित्रांनो GNM किंवा BSc nursing बघा, GNM पण चालतं किंवा BSc nursing विथ रजिस्ट्रेशन मित्रांनो, याला सुद्धा 20,000 रुपये स्टार्टिंग पेमेंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, लॅब टेक्निशियन. मित्रांनो, लॅब टेक्निशियनच्या सहा जागा आहेत. यामध्ये SC एक आहे, ST एक आहे, OBC एक आहे, ओपनला तीन जागा आहेत. यामध्ये basic DMLT with MSBT registration, याला सुद्धा 20,000 रुपये पेमेंट असणार आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी बघा, प्रोग्राम मॅनेजर पब्लिक हेल्थ यासाठी सुद्धा एक जागा आहे. त्याच्यानंतर बघा, डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजरच्या सुद्धा मित्रांनो या ठिकाणी एक जागा आहे ओपनची. याला पेमेंट मित्रांनो 35,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, पब्लिक हेल्थ स्पेशलिस्ट. त्याच्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी बघा, फिजिशियन मेडिसिन, त्याच्यानंतर ऑब्स्टेट्रिक्स अँड गायनॉलॉजिस्टच्या मित्रांनो या ठिकाणी जागा आहे. मित्रांनो, यासाठी जे काही मित्रांनो क्वालिफिकेशन, या क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही बसत असाल तर नक्कीच हा फॉर्म भरून टाका. या ठिकाणी जिल्हा एकात्मिक आरोग्य कुटुंब कल्याण सोसायटी असा एक फॉर्म आहे बघा. अर्ज कोणत्या पदासाठी करायचा आहे, कोणत्या प्रवर्गामधून केला आहे, नाव वगैरे व्यवस्थित टाकायचं आहे मित्रांनो, शैक्षणिक पात्रता टाकायची आहे, अनुभवाचा तपशील टाकायचा आहे आणि सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला स्वाक्षरी करायची आहे. आणि मित्रांनो, अर्ज स्वभावामध्ये हे जोडायचं एक लहान कुटुंबाचं हे की आणि अर्ज त्या ठिकाणी जाऊन आपल्याला बघा सबमिट करायचा आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी मित्रांनो, आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असलं चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की ऑन करा.